हे जग इतकं कॉम्पिटेटिव्ह झालं आहे की आपण माणूस आहोत हेच विसरायला लागलो आहे आपण. म्हणजे कोणत्याही क्षेत्रात कॉम्पिटिशन किंवा स्पर्धा इतकी अटीतटीची झाली आहे आणि आपण त्यात पहिलं येणं किंवा पहिलं असणं, वरच्या पदावर असणं, मोठ्या हुद्द्यावर असणं हे इतकं गरजेचं झालं आहे सगळ्यांसाठी की त्यासाठी मग कोणत्याही थराला जायला लोक तयार आहेत. मग त्यासाठी ते एकमेकांचा पाय ओढतील, लोकांचं नाव बदनाम करतील, खोट्या गोष्टी पसरवतील, काय वाटेल ते करून आपण दुसऱ्यापेक्षा श्रेष्ठ आहोत हे सिद्ध करणं हे एकच एम झालं आहे लोकांचं. मला कधी कधी वाटतं की जेव्हा आपण जाऊ, आपण गेल्यानंतर आपलं पद, आपला पैसा, आपलं नाव या सगळ्या गोष्टी लोकांना आठवाव्यात असं लोकांना खरंच मनापासून वाटतं का आपण कसे होतो एक माणूस म्हणून हे आठवावं असं वाटतं, हेच कळेन असं झालं आहे. म्हणजे तुम्ही एक क्षणभर विचार करून बघा, तुमच्या आजूबाजूच्या, तुमच्या परिचयातल्या ज्या कोणी व्यक्ती गेल्या असतील त्यांचं तुम्हाला काय आठवतं? ती व्यक्ती माणूस म्हणून कशी होती एवढंच आठवतं. त्या व्यक्तीच्या बाकी कोणत्याही गोष्टी खरं तर मॅटर करत नाहीत. मग आपण या सगळ्या गोष्टींच्या मागे का धावतोय? आणि खरोखर एकच गोष्ट जपली पाहिजे, ती म्हणजे माणुसकी. स्वतःचं माणूसपण, बीइंग ह्युमन असणं आणि जपणं हे सगळ्यात महत्त्वाचं असताना सुद्धा, ते कळत असताना सुद्धा वळत मात्र नाही. फिरून आपण या सगळ्या मटेरियलिस्टिक थिंग्सच्या मागेच पळायला सुरुवात करतो. कोणत्याही माणसाच्या आयुष्यात माणूसपण जपण्याला आता काही व्हॅल्यू राहिलेली नाही असं आजूबाजूला पाहिल्यावर दिसतं. सगळीकडे फक्त मी, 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 माझं, माझं आणि माझं श्रेष्ठत्व, बाकी काही नाही.